गौराईचं आगमन होतंय, घर सजतं, मन भक्तीने भरून येतं आणि अशाच वेळी आपण सगळं अगदी मनापासून करतो. पण तिचं रूप पूर्ण करताना पायाची सजावट करायची ना, आज मी दाखवणार आहे एक अशी पद्धत जिथं ना कापाकापी लागेल ना शिवण, फक्त तुमचं प्रेम आणि घरचं थोडंसं साहित्य. तसं तर मैत्रिणींनो, आपलं चॅनल कुकिंगचं आहे. लवकरच गौराईचं आगमन होते, त्यासाठी आपण गौराईला पाय कसे बनवायचे हे काही माझ्या मैत्रिणीसनी माहीत नाही, त्यासाठी मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चला तर मग व्हिडिओ चालू करूया. त्यासाठी मी इथे एक लेगिन्स घेतली आहे, तुम्ही कोणतीही घेऊ शकताय, माझ्याकडे ही आहे म्हणून मी ही घेतली आहे. लेगिन्सच्या पायाजवळ काय करायचं, रबर लावायचा, म्हणजे जरी आपल्याकडे पाय असतील, आता तुमच्याकडे जर पाय असेल तर तुम्ही पुढे अटॅच करू शकता. तर मी दोन्ही साईडला पण रबर लावून घेतलेले आहेत. बऱ्याच घरांमध्ये काय असते, स्टँडच्या गौरी असतात. आता माझ्याही घरी स्टँडच्याच गौरी आम्ही बसवतो. तर काय होते, स्टँडची गौरी असल्यामुळे त्याला पाय नसतात. स्टँडच्या गौराईला पाय नसले की मग आपल्या मनात येते, अरे मला कासोटा साडी नेसवायची होती, मग आपण काय करायचं. तर मी ही पद्धत तुम्हाला दाखवली आहे. गौराईला पाय घरातच बनवायचे आपण, ते कसे तर तुम्ही व्हिडिओ पाहतच आहात. मऊ अशी साडी आहे ना, ती मी धुवून घेतली आहे. तर ही साडी आमच्या सासूबाईंची आहे, तर त्यांनी काही नेसली नव्हती, ही नवीनच साडी आहे. ती आपण काय करायची, अशी गोल गोल करायची आणि पायामध्ये आपण घालायची. पाय बनवत असताना जास्त जाड पण नाहीत करायचे, एकदम आपल्याला कम्फर्टेबल वाटेल असेच करायचे, नाहीतर जास्त जाड जर केले तर व्यवस्थित दिसत नाहीत ते पाय. तर मी तुम्हाला घरच्या साहित्यात दाखवत आहे हे. जर तुम्हाला वाटत असेल यात कापूस भरायचा तर तुम्ही कापूस पण आणून भरू शकता, किंवा तुमची लहान मुलं असतील त्यांचे छोटे छोटे कपडे आहेत ना, ते सुद्धा चालतील. धुवून फ्रेश आहे ना असे वाळवून आपण ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला असे वापरता येतात. बरं मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे, आपला चॅनल कुकिंगचा आहे. खरं मी तुमच्यासाठी हे पायाचा व्हिडिओ बनवला आहे, त्यासाठी कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. मी केलेले गौराईचे पाय तुम्हाला आवडले का, मला नक्की कमेंट करून सांगा व तुम्ही गौराईला पाय कसे बनवता हेही मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही पाहू शकाल इथे मी दोन्हीकडे पण कपडे भरून घेतलेले आहेत, दोन्हीकडे एक एक साडी आणि छोटे छोटे कपडे असे भरले आहेत. जास्त पण मी जाड केलेलं नाही आहे, अगदी पायाप्रमाणे दिसत आहे का नाही. तर पहा एकदम व्यवस्थित आणि एक लेवल पाय आलेले आहेत, असं नाही की एकीकडे जाड एकीकडे असं पातळ. आणि हो, यानंतरची व्हिडिओ मी गौरीला साडी कशी नेसवायची व तुम्हाला कुठली साडी नेसवायची आहे मला कमेंट करून कळवा, मी तुम्हाला ते व्हिडिओ अपलोड करते. तर हे मी व्यवस्थित भरून असं झालेलं आहे. तर वर काय करायचं आपण, वर पण रबर लावायचा, जेणेकरून कसं होईल आपल्याला गौरीला लावता येईल. असे पाय बनवले ना, उभा राहिलेल्या गौरीला पाय जोडता येतात ते येतात. आणि आपण काय करू शकतो, बसलेली गौरी पण बसवू शकतो यावर्षी. तर पहा, जर असे पाय जर तुम्ही बनवले तर बसलेली गौरी पण तुम्ही यावर्षी बसवू शकताय. तर गौराईचे पाय तयार. तर पाहू शकाल तुम्ही व्यवस्थित जसे आपल्याला पाहिजे आहेत तसे झालेले आहेत. गौराईच्या सेवेत केलेली प्रत्येक गोष्ट ही श्रद्धेची असते, मग ती महागडी असो किंवा घरच्या साध्या कपड्याने केलेली.
प्रेम, भावना आणि आपुलकी हेच खरे सौंदर्य. आज आपण जे पाय तयार केले ते घरच्या हाताने, प्रेमाने, आणि हीच गोष्ट गौराईला सगळ्यात जास्त प्रिय असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोनम्स रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरचा व्हिडिओ मी कुठला अपलोड करू मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर आपण गौराईची फराळ पण आपण अपलोड करणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा.